नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, नंदिनी केक कट करण्यासाठी थांबलेली असते तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, तू जीवासाठी केक कट करत नाहीयेस ना? तेव्हा नंदिनी म्हणते, जे येणार नाही त्याची उगाचच वाट कशाला बघायची, केक कट करून घेऊयात. तेव्हा जीवा येतो. जीवाला पाहून नंदिनी खूप खुश होते. तर इकडे जीवाचा बिझनेस पार्टनर म्हणतो की त्या नंदिनीला जे पाहिजे ते कधीही मिळवून देणार नाही, पण जे दिसणार आहे ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकणार. तर इकडे पार्थ हा त्याच्या कलिगसोबत बसलेला असतो. तेव्हा काव्या मस्त अशी साडी घालून येते. हे पाहून पार्थ काव्याकडे पाहतच राहतो. तो तिच्यामध्ये हरपतो. तर आता काव्यासुद्धा देऊ शकणार का पार्थला तिच्या प्रेमाची कबुली, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.